कळालं आता सगळ्यांना ही कशी आहे? हिच्या अंगात आहे ना लय गुरमी आहे, लय माज आहे हिच्या अंगात. कळालं ना? मी सगळ्यांना वाटतं की मी भांडते, मी मारते, मी तिला काय काय बोलते. ही कशी आतल्या गाठीची, ही कशी करते, ही गप्प बसती, शब्द करत नाही, काही बोलत नाही. लोकांना काय वाटतं की बापरे, हीच छोटी बहीणच किती आगाऊ आहे, मोठी छोटी किती बिचारी मार खाऊन घेते, शब्द करत नाही, काय बोलत नाही. अरे ही कशी आहे ना कशी नाही ना हे आम्हाला माहिती. इतके हिच्यामध्ये किती माज आणि किती जोर आहे. ही काय करते, दाखवत नाही, तर लोकांना दाखवत नाही की लोकांसमोर की मी तिच्या नावाची बदनामी होईल ना, म्हणजे तिला लोक वाईट म्हणतील, हां मला वाईट, तिला चांगलं म्हणतील आणि मला वाईट म्हणतील, म्हणून त्या हिला वाईट. ही काय करते, गप्प बसती आणि कोण नसलं ना मग हळू काड्या काढते आणि हळू तमाशा करते. आता का तुझ्या नवऱ्याने मग तुला मारलं का? दारू पिऊन आलं का तमाशा केला गं? काय केला? हां, तू त्या लायकीची आहेस, तू त्या जीस आहेस म्हणूनच केला ना. लोकांना दाखवती कशी ही? माझं म्हणणं काय आहे, जे आहे ना तेच दाखव गं तू, जे खरे आहेस ना तेच दाखव. चार लोकांसमोर चांगलं आणि मागं वाईट करू नको. शेवटी चार लोकांसमोर हे वाईट येतच, हे लक्षात ठेव. हां, आता माझ्या संग मी तिला हाणलं मारलं म्हणून माझ्या नावाची तमाशा केला, माझ्या नावाची बदनामी केली, कर. पण कसं आहे सांगू का, पाठीशी आहे ना देव आहे, समजलं? तू माझ्या नावाची बदनामी केली, मी वाईट ठरले सगळ्यामध्ये, घर लोकांमध्ये पण, तुझ्या घरच्यांमध्ये पण, सगळ्यामध्ये मी वाईट ठरले. तू चांगली ठरली की बाबा नाही, ही लय गरीब आहे, ही मार खाती, ही आगावे, ही लय गरीब आहे, मोठी लय आगावे, मोठी लय बोलती. आता कळालं सगळ्यांना कोण कसं आहे, कोण कसं आहे कळालं सगळ्यांना? ती कशी आहे मी कशी आहे कळालं? नवऱ्याला सुद्धा इज्जत देत नाही ती. अरे मला ठीक आहे, मला बोलती, मला जे आहे ते बोलती, मला माझ्या संग वागती, ठीक आहे वाग, त्याची मला काही नाही, मी बहीण आहे, तुम्हाला शिव्या दे, मार काय कर, मला काय वाटणार नाही. पण अगं तू नवऱ्याची सुद्धा इज्जत करत नाही. नवऱ्याला किती काय काय बोलती बघितलं? कमेंट किती आहेत तुला की नवऱ्यासंग नीट बोल, नवऱ्यासंग नीट बोल, काय नालायक बाई आहे, काय भाषा वापरती, काय नालायक आहेस. हां बघ ना, मार खाती. अगं नवरा आहे तो, तुला चार चापटे मारून दे, 10 चापटे मारून दे, नाही त्याने तुला उलटं बोलून दे, कसंही बोलून दे, तो नवरा आहे तुझा, समजलं? इज्जत ठेव त्याची, जराशी जाण ठेव, तुला काय बोलत नाही तो. काल रात्री नवरा निघून गेला, काल आला नाही तिला घरी, काल आला नाही तो. कधी गेला होता, दारू पिला होता परवा दिवशी का काय? हां, काल आलाच नाही तो, कधी गेला आणि कधी काय माहीत नाही, पण काल आला नाही. मला कळालं रात्री तो नव्हता इथं. हां, हे टेन्शन नाही. हिच्या कमी जास्त जीवाचं काय केलं तर काय करते? कशाला का कुणाच्या लेकरा बाळाला जीव देण्यामध्ये मजबूर हे करायचंय, मजबूर स्वतः आणते त्याला. अगं तू कोणासंग नीट नको वागू ना, तुला कोण नाही जाणार शेवटपर्यंत, पण नवरा जाईन ना, लेकरं बाळं आहेत ना. हां, जातो बिचारा कामाधंद्याला, कामाधंद्यावरनं येतो. हा, कशाला त्याच्या मागं टेन्शन देते त्याला, कशाला काय बोलती? कुत्री. आणि परत मला म्हणते तुला शहाणपणा शिकवते. अगं शहाणपणा शिकवत नाही मी. शहाणपणा कोण कोणाला शिकवत नसतं आणि कोण कोणापेक्षा कमी नसतं आणि कोण कोणापेक्षा कमी हुशार नसतं. सगळे एकापेक्षा एक चढ एक एकापेक्षा एक हुशार असतात. तू जे मी हुशार आहे, माझ्यापेक्षा डबल तू हुशार आहेस, समजलं? मी म्हणत नाही मी हुशार आहे, माझ्यापेक्षा तू डबल हुशार आहेस. बघ तू लोकांसमोर सुद्धा समजलं तू किती हुशार आणि किती नाही. माझ्यासमोर मार खाते, आ ऊ करती, लय चांगलं बोलती, मला अशी मला छळ करती, इथं आले की तमाशा, तिथं आले की तिथं तमाशा, इथं मला जगून देत नाही, तिथं जगून देत नाही. हां, उगाच भांडणं काढते. मला कळ काढायची सवय नाही, मी कळ काढत नाही, मी भांडणं करत नाही, काय नाही. तू भांडणं करते आणि तू तमाशा करते. हां, स्वतःचा नवरासुद्धा तुला सोडून गेला. आला का नवरा काल तुझा घरी? सांग ना मला, आला काल तुझा नवरा घरी होता का? तू सांग मला, खरं सांग. मी खोटं बोलणार नाही, मी सगळं पूर संग सईट बोलते. कसं असतं, तुझ्यावर आज मी खोटं बोलणं घेतलं ते उद्या माझ्यावर येईल. मी हा विचार करते की तुला आज मी थोडं तुला म्हणजे कसं असतं, माणसाला थोडं दुःख दिलं ना त्याच्यापेक्षा डबल आपल्याला भेटत. आपण थोडं माणसाला 10% माणसाला खुशी दिली ना तर 100% आपल्याला येते. तसं सगळ्या गोष्टीचं असतं, दुःख सुखाचं, समजलं? रिटर्न आपल्याकडं परत येत असते कोणती गोष्ट. म्हणून कोणाला कधी काय हे करायचं नाही. तुम्हाला बोलते, मला शिवाय देते, दे, पण खरं बोल ना. मीच भांडते, मीच घालून पाडून बोलते, मीच अशी करते, मीच तशी करते. अगं तुला चांगलं वाईट चांगलं सांगितलेलं समजलं नाही ना. मी वाईट बोललेले, वाईट सगळं शिवाय दिलेले, वाईट सगळी गोष्ट केलेले ते तुला समजलं. चांगली वागलेले, चांगली राहिलेले, चांगलं तुझ्या संग सगळं सांगितलेलं चांगलं, आपण व्हिडिओ बनवू, भांडण नको करू, असं तसं ते नाही समजलेले. मीच तुला शिव्या दिलेल्या, फोन करून घरी बोलवलं, घरी बोलून फोन करून शिव्या दिल्या, ते चाललं. नवऱ्याला तुझ्या विचार ना प्यायला कोणी दिलं. मला म्हणते की मला वाटतं, मम्मी त्यांना सांगते की मला वाटतं की हिनीच पैसे दिले असे दारू प्यायला आणि हिनीच त्याला दारू पाजला असं, हिनीच चाड सांगितलं असं म्हणून ते भांडला. तो का लहान आहे का? दूध पितोय का? लहान आहे का तो? हां, त्याने माझ्या सांगण्यावरनं पे म्हटलं की दारू पिऊन तुला मारणार आहे, ते करणार त्या. मग अशीच तू बोलती, मला प्रूफ दाखव ना. त्या दिवशी चावी घ्यायला आला तो आणि मग ते फोन केला आणि त्याला घरी बोलून घेतलं आणि चाड्या सांगितल्या. हां, तेव्हा तो माझ्याकडनं का बोलला की तुम्हाला चाड्या सांगितल्या, तू आगावे, अशी आहे तशी आहे. आणि मग त्यांनी माझं ऐकून तुला कसं काय मारलं? कोणत्या कारणावरनं कोणत्या बोलते तू? तुझ्या नवऱ्याला खरं खोटं कर ना, विचार ना की बाबा तू हिच्या मला कारणाने मारलं मारलं का म्हणून. हां, अगं तुला जास्त आहे ना, सगळ्यात जास्त तुला गरज आहे ना तुझ्या नवऱ्यासंग नीट बोलायची गरज आहे. त्याला इज्जत नीट बोल जरासं. नवरा आहे तो, समजलं का? नाही तसल्या नालायकाला बोलते सगळे तरी समजत नाही. आ, नीट वाग, नीट बोल. तुला कोणी काय म्हणलं, तुला मी काय बोलले नाही. मी तुझं, तू माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं नाव घेऊ नको, प्रत्येक व्हिडिओवरनं माझे व्हिडिओ तू बनवू नको. मी तुला काही बोललेलं नाही आहे, काय नाही. मी माझं मुलं बाळं माझे आम्ही आमचं बघतो. मग माझे व्हिडिओ वाटन तर टाकते, पोस्ट करते, नसेल तर मी शांत बसते. पण माझ्या नावाची तू बदनामी करू नको. मी तुला काही बोललेलं नाही आहे. आणि सगळ्यांना मी स्वतः सांगते, सगळ्यांना कळालं का ही कशी आहे कशी नाही.
तुम्ही विचार करा की हे इतकं नवरा दारू पिऊन येईल, हिला मारण, रात्रीच्या 1:30 वाजता ही मम्मी कडीन तमाशा करण, हिला घरच्या बाहेर हाकलन, हे ते खोटं नाही आहे. ठीक आहे, तिला खरं हाकलं आणि खरं भांडणं केलेलं आहे त्यांनी, खरं तमाशा झालेला आहे. तर माझं म्हणणं कसं आहे की बाबा तू किती खोटं लपवायचा प्रयत्न केला ना, किती पण स्वतःला शाजूक समजायचा प्रयत्न केला ना, ते तोंडावर सगळ्यांसमोर ही गोष्ट येते. कोणती गोष्ट कोणतीच कोणती गोष्ट लपून राहत नाही. समजलं? एकाच्या तोंडातनं कळालं ना ते सगळ्यांच्या तोंडामध्ये निघतं. कोण कसं आहे, कोण बोलून दाखवत नाही, कोण बोलून दाखवतं. प्रत्येक गोष्टीचं असं असतं. तर मी तुला काय बोललेलं नाही आहे, तुला मी काय म्हणलेलं नाही, तू माझ्या नावाचे तमाशे करू नको, माझ्या नावाची बदनामी करू नको, तू तुझं बघून घे, मी माझं, मी आम्ही आमचं, मी म्हणते ना, आम्ही आमचं तुझ्यामध्येच पडलेलं नाही आहे मी. आम्ही माझं लेकरं नवरा बायको आम्ही आमचं खाणं पिणं कुठं जाणं हिंडणं फिरणं आम्ही आमचं बघून घेतो. तुमच्यामध्ये येतो, तुम्हाला चार पैसे मागतो, तू आम्हाला चार पैसे मागते नाही ना. मग तू माझ्या नावाची बदनामी का करते, माझ्या नावाचा का तमाशा करते, माझ्या नावाचा का खेळ करते? तुझा नवरा नाग विचार कर ना. माझं म्हणणं एवढंच आहे की तू इज्जत दे नवऱ्याला, इज्जत दे नवऱ्याचं, नवऱ्याला इज्जतीत वाग. माझे इतके व्हिडिओ माझ्या नवऱ्याने मारला, पण माझ्या नवऱ्याला मी कशी बोलेल ना, तुम्ही सगळ्यांनी बहीण भावांनो माझे व्हिडिओ एकदम मागची बघा. हां, हिच्यामुळेच माझ्या नवऱ्याने मला एक चापट मारले, पण मी त्याला इज्जतीत आणि प्रेमाने बोललेले. मी कधी नाही. आमचं पण मनाने लग्न झालं, आमचं लग्न लग्न मनाने झालं नाही असं नाही, माझं पण लग्न मनाने झालं. हां, आम्ही पण लग्न मनाने केलेलं आहे, आम्ही पण नवऱ्याला इज्जत दे हे ते देतो. आणि चल ठीक आहे, बरं तुझं म्हणणं आहे ना आतवर बोलणं काय एवढं काय वाईट गोष्ट नाही हे ते ठीक आहे, वाईट गोष्ट नाही. मनाने लग्न केलं, लय भारी केलं. हां, त्याला आवडतं आरतुरं बोललेलं, प्रत्येकाच्या नवऱ्याला आवडत असतं आरतुरं बोललेलं हे ते ठीक आहे. पण कसं असतं ना, चार लोकांमध्ये ना इतकं पण पानउतारा नाही करायचं नवऱ्याचा, समजलं? मी माझ्या नवऱ्याला कधी आरतुरं बोलते हे ते करते, पण चार लोकात कधी अजूनपर्यंत बोललेली आहे का ते फक्त माझ्या नवऱ्याने सांगावा. कधीच माझ्या नवऱ्याला मी चार चौकात आरतुरं बोलले नाही, पण ही लय नालायक कुत्रे लय.